नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग्याची रस्सा भाजी. तुम्ही जर अशी एकदा भाजी जर बनवली तर नक्कीच परत परतही अशीच बनवाल. एकदम झणझणीत अशी तर्रीदार ही भाजी तयार होते. तर चला आपण सुरुवात करून घेऊया. त्यासाठी मी इथे 5 वांगी घेतलेली आहेत, ती छान अशी 4 काप करून घेतलेली आहेत, मागचे देठ कट करून घेतलेले आहेत. आता आपण इथे थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत मसाल्याची तयारी करेपर्यंत. पाण्यात ठेवल्यामुळे आपल्या वांग्याला लालसर कलर येत नाही. तर चला आपण इथे मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक कांदा, 7-8 लसणच्या पाकळ्या, एक टोमॅटो, खोबरं, थोडेसे धने घेतलेले आहेत. तर मी आता इथे गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला होता. छान तवा गरम झालेला आहे, त्यावर मी हे धने भाजून घेणार आहे. थोडेसे लालसर होईपर्यंतच भाजायचे आहेत, जास्त पण भाजून घ्यायचे नाही आहेत. तर इथे आपले धने आता असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता मी खोबरे भाजणार आहे. खोबरे थोडेसे आपल्याला लालसर भाजून घ्यायचे आहेत, जास्त पण करपून द्यायचे नाहीत. थोडेसे लालसर झाले की काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी इथं असे भाजून घेतलेले आहेत, ते काढून घेणार आहे. आता मी इथे कांदा भाजून घेणार आहे. कांदा पटकन भाजण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहे, त्यामुळे पटकन आपला कांदा भाजतो. थोडंसंच टाकलेलं आहे तेल, जास्त नाही टाकलेलं आहे. थोडासा लालसर झाला की कांदा काढून घ्यायचा आहे. आता इथे आपला कांदा भाजून झालेला आहे. आता मी नंतर टोमॅटो पण भाजून घेणार आहे. थोडंसं दाबून भाजून घ्यायचं, त्यामुळे पटकन आपलं टोमॅटो भाजते. तर इथं टोमॅटो भाजलेला आहे, त्याच्यामध्येच मी हा लसण पण थोडासा भाजून घेणार आहे. तुम्ही जर भाजीला असा जर मसाला जर बनवला तर अगदी झणझणीत अशी मसालेदार भाजी तयार होते. तुम्ही असा मसाला एकदा नक्की करून बघा. अशी जर मसाल्याची तुम्ही भाजी बनवली तर तुम्ही परत परत हा मसाला बनवून अशी भाजी बनवाल.
तर इथे मी हे सगळं काढून घेत आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला काढून घ्यायचा आहे. मी सगळं सोबतच घेतलेलं आहे. तर वाटलंच तर तुम्ही हे बारीक जर नाही झालं तर थोडंसं पाणी टाकू शकता, जास्त पण नाही टाकायचं, एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धा कप. आणि हे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे हे वाटण तयार केलेलं आहे. तर जे वांगे आता आपण पाण्यात भिजत घातलेले होते ते मी घेतलेले आहेत. त्या वांग्यामध्ये आता आपल्याला इथे मीठ भरून घ्यायचं आहे. वांग्यामध्ये मीठ भरल्यामुळे आपल्या वांग्याला एकदम छान अशी टेस्ट येते. त्यामुळे कधी पण वांग्याची भाजी करताना वांग्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जास्त पण नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं. तर चला मी तोपर्यंत इकडे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी 2 पळ्या तेल घालून घेणार आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे वांगे छान असे तळून घ्यायचे आहेत. असे जर वांगे तुम्ही जर तळून घेतले तर पटकन पण भाजी पण होते. वांग्याला पाण्यामध्ये शिजायला थोडासा वेळ लागतो, तेलामध्ये पटकन वांगे मऊ होतात. तर यावर मी थोडंसं 1 मिनिटासाठी ताट झाकून ठेवणार आहे, त्यामुळे आपले वांगे पटकन असे मऊ होतात. तर पाहू शकता इथे छान असे आपले वांगे आता इथे मऊ झालेले आहेत. हे वांगे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि जे राहिलेलं तेल आहे त्याच्यामध्येच आता आपल्याला भाजीची फोडणी द्यायची आहे. तर त्यामध्ये मी आणखी थोडंसं तेल घालून घेणार आहे. इथे मी जास्त पण नाही, अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान आपली अशी तडतडली पाहिजे. त्यानंतर 1 चमचा जिरे घातलेले आहेत. 1 चमचा त्याच्यामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे. 1 चमचा काळा मसाला घातलेला आहे. आणि जो आपला मसाला आपण तयार करून घेतलेलं होतं वाटण तेही त्याच्यामध्ये मी लगेच घालून घेतलेलं आहे. तर छान असा आता हा मसाला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
तर पाहू शकता आपला मसाला आता इथे तेलामध्ये छान असा परतलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे, थोडंसंच घालायचं आहे पाणी, जास्त घालायचं नाही. आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला छान असे हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. तर या आता मसाले आपले छान असं शिजल्यानंतर तेल सोडतात बघा. तर आपल्या मसाल्याने इथे छान असं तेल सोडलेलं आहे. तर बघा मस्त असा आपला भाजीचा मसाला इथे बनलेला आहे. आता याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालणार आहे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. तर मी ते 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. त्या पाण्यालाही छान अशी उकळी येऊन द्यायची आहे, त्यामुळे आपले मसाले छान असे शिजतात. तर आता त्याच्यामध्ये आता आपण हे जे वांगे काढून घेतले होते ते वांगे घालून घ्यायचे आहेत. तर बिना शेंगदाण्याचे कुट्टा टाकता ही मस्त अशी आपली भाजी तयार होते. जास्त जास्त वेळ पण नाही लागत, झटपट अशी 10 मिनिटात आपली भाजी तयार होते. तुम्ही नक्की अशी एकदा भाजी बनवून बघा. तर मी ते थोडंसंच मीठ घातलेलं आहे, अगोदर वांग्यामध्ये आपण मीठ भरलेलं होतं त्यामुळे थोडंसंच टाकलेलं आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि मस्त राहा. Thank you.